इंडिया स्टार न्यूज 9 मराठीमध्ये आपलं स्वागत आहे आणि सध्या आपण भादा पोलीस स्टेशन येथे आलेलो आहे आणि भादा पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्री राहुल कुमार भोळसाहेब यांनी लातूर जिल्ह्यामधील दारू हद्दभट्टी दारू विक्रेते व देशी दारू विक्रेते यांना हद्दपार केलेले आहे. त्या संदर्भामध्ये अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील बाबा खांडापूरकर बाबा सध्या त्यांना राहुल कुमार भोळसाहेब यांचे स्वागत करण्यासाठी पोलीस स्टेशन येथे आले असताना त्यांचे आपण मनोगत जाणून घेऊ.
मी आज एका महत्त्वाच्या बैठकीसाठी संभाजीनगर जात असताना मी त्या लोखंडी सावरगावपाशी पुण्यनगरी पेपर वाचत होतो. त्याच्यामध्ये मला भोळ साहेबाची बातमी ऐकण्यात आली की त्या ठिकाणी रामधन राठोड जाधव, कवठा तांडा यांना अनेक वेळा सांगून सुद्धा तो ऐकत नाही, म्हणून त्यांनी आज त्याच्यावर कडक ॲक्शन घेतली आणि त्यांना एक वर्षासाठी हद्दपार करण्याची कारवाई केली आणि त्याची रवानगी हर्सुल कारागृहावर झालेली आहे. ही बातमी खूप अभिनंदनीय बातमी आहे. मी आमचे जिल्हा विधीचे अध्यक्ष मनोज तिगाडे, जिल्हा अध्यक्ष नेताजी जाधव यांना फोन केला की ताबडतोब यायलेलो आहे. त्या पद्धतीने साहेबांना फोन केला. साहेबांनी तत्परतेने अगदी म्हणजे आज माझी सुट्टी आहे तरी पण मी आपल्याला भेटतो आणि साहेबांना भेटलो, सत्कार केला. सत्कार हा विषय मोठा नाही, पण मला या निमित्तानं या जिल्ह्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये असा मेसेज पाठवायचा आहे की एक API साहेब चांगली कारवाई करू शकतात आणि अशा पद्धतीची कारवाई आपल्याकडनं झाली पाहिजे. आणि म्हणून आज भोळ साहेबाचा विषय आम्हाला आवडला, अभिनंदनीय विषय त्यांचा आहे. आणि माझी सर्व राज्यातल्या पोलीस ठाण्याच्या सर्व API, PI यांना विनंती अशी आहे की एखाद्या व्यक्तीने दारू इलिगल विकली तर त्याला कडक ॲक्शन घेण्याची तरतूद सुद्धा नाही, त्याची ताबडतोब सुटका होते. पण 4-5 केसेस त्याच्यावर झाल्या तर त्याला हद्दपार करायची कारवाई होते. आम्ही आमची संघटना पूर्ण राज्यामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये आहे. आपल्याकडे असे प्रस्ताव गेले तर आम्ही माननीय SP साहेबांना, माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही फॉलोअप घेऊन, पाठपुरावा घेऊन त्याला हद्दपार करण्याच्या लवकरात लवकर कारवाई करण्यामध्ये आम्ही त्यांना सांगतो. तर अशा पद्धतीने आपण जे कारवाई केले, भोळ साहेबांना मी शतशः धन्यवाद देतो. अशीच कारवाई करून जे जे माणसं इलिगल दारू विकतात त्याच्यामुळं खेड्यामध्ये आज प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये महिलांचं जीवन अगदी अत्यंत अवघड बनलेलं आहे. कारण अनेक माणसं दारू पिऊन मरतात. एक माणूस मरत नाही, एका माणसामागे 4 ते 5 माणसं मरतात. आणि म्हणून आपण तरुण आहात, आपलं काम खूप चांगलं आहे, अभिनंदनीय काम आहे. आणि जर आपण असं चांगलं काम केलं, अनेक लोकांना हद्दपार केला दारूवाल्याला, तर भविष्यामध्ये आपण वरचीवर चांगली प्रगती होईल, चांगल्या स्थानात आपण जाऊ, अशा प्रकारचा मी तुम्हाला धन्यवाद देतो. वंदे मातरम.
तरी आपण भोळ साहेबाची थोडं 2 मिनिट प्रतिक्रिया समजून घेऊ. कशा प्रकारे कारवाई झाली, कशा प्रकारे कारवाई केली?
सध्याची जी कारवाई आहे ती अवैध हातभट्टी दारू निर्मिती आणि विक्री संदर्भाने केलेली आहे. तर आपण जे पोलीस स्टेशनला ज्या लोकांच्या विरोधात हातभट्टी निर्मिती आणि हातभट्टी विक्रीचे गुन्हे दाखल आहे, तर अशा लोकांचे प्रस्ताव पाठवण्यासाठी माननीय SP साहेबांनी इलेक्शनच्या टायमाला पुढाकार घेतला होता आणि त्यांच्या आदेशाला फॉलो करून आपण त्यामध्ये आपल्याकडे जे रामधन जाधव आहे त्यांचा प्रस्ताव तयार करून माननीय कलेक्टर साहेबांकडे पाठवला होता. कलेक्टर साहेबांनी त्याला मंजुरी दिल्यामुळे आपण सदर व्यक्तीला हसूल जेलला जमा केलेले आहे. आम्हाला सर्व नागरिकांना सुद्धा हे आव्हान आहे आणि सर्व अवैध दारू विक्रेत्यांना सुद्धा आम्ही हे सांगतो की आपण जी अवैध दारू विक्री आहे ती तात्काळ बंद करावी आणि आम्ही कारवाई केल्यानंतर आम्ही तो प्रस्ताव पाठवू आणि प्रस्ताव पाठवून आपण हद्दपार करू, जेणेकरून गावामध्ये गावामध्ये दारू विक्रीचं प्रमाण कमी झालं पाहिजे. खेड्यामध्ये दारू विक्रीमुळे अनेक भांडणं तंडणे होत असतात, वादविवाद होत असतात. तर आमचा पोलीस स्टेशनचा आमचे जेवढे अधिकारी आहेत, अधीनस्थ बीट अंमलदार आहेत, यांना स्पष्ट SP साहेबांचे, IG साहेबांचे आदेश आहेत की अवैध धंद्यावरती आपण कारवाई करायची आहे. साहेब त्यांचे स्वतः फॉलोअप घेतात, तर आम्ही त्यांच्या आदेशाचं पालन करत राहू आणि नागरिकांसाठी आम्ही असे जे अवैध धंदे करणारे आहेत त्यांच्यावर वेगवेगळे प्रस्ताव पाठवून, कायद्याच्या तरतुदी आहेत, प्रस्ताव पाठवून त्यांना हद्दपार तडीपार करू, जेणेकरून अवैध दारू विक्री, अवैध कुठले धंदे असतील ते बंद होतील आणि समाजामध्ये शांतता व सलोखा येईल.
भादा पोलीस स्टेशनचे दबंग पोलीस निरीक्षक राहुल कुमार भोळ साहेब यांनी आताच आपल्या चॅनलला प्रतिक्रिया देऊन आणि समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचं कार्य करत असलेले हे दबंग पोलीस आपल्यासोबत सध्या दोन आणि सध्या आपल्यासोबत अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे जिल्हा अध्यक्ष नेताजी जाधव आहेत आणि आपण त्यांच्याकडून ही प्रतिक्रिया जाणून घेतो थोडक्यात. काय बोलाल या कारवाईबद्दल, आपली कुठली भूमिका राहील?
आमची भूमिका अशी आहे की आम्ही कुठल्याही पोलीस स्टेशनवर, कुठल्याही शहरात, कुठल्याही गावात जेव्हा आंदोलन करत असतो दारूबंदीवर, तर आमची एकच मागणी असते की वारंवार जे दारू विकतात अवैध धंद्यामध्ये विदाऊट लायसन्स, तर त्यांना वारंवार त्यांच्यावर 1, 2, 3 केसेस झाल्यानंतर त्यांना हद्दपार करण्यात यावं, म्हणून हे आमच्या मनासारखं झालेलं आहे आणि साहेबांनी हद्दपार केलेलं आहे म्हणून आम्ही त्यांचा सत्कार केलेला आहे.